Welcome to our new blog. तर आत्ता फोन आला होता, आपल्याला जायचं आहे एक्सरे करायला. तर पेशंट पडलेत वाटतं, तर त्यांच्या खुब्याला आणि कमरेला लागलेलं आहे. तर आपण चाललेलो आता धायरीमध्ये. तर आपण एक्सरे कसं करणार आहे, काय करणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही बघा आज आपलं काम. पहिलाच ब्लॉग टाकणार आहे मी. आपण घरी जाऊन एक्सरे कसं करतो, काय करतो ते मी सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघत राहा. आता आपण घेऊ एक्सरे कॅसेट. ही आहे एक्सरे कॅसेट, ही एक घेतली आपण आणि आता ही एक घेऊया. दोन आपल्याला लागणार आहेत आणि एक छोटी. तर दोन मोठ्या कॅसेट घेतल्यात, एक छोटी कॅसेट घेतली. तर त्याच्यावरती तुम्ही तुम्हाला दाखवतो कसं करणार आहे आपण. या बॅगमध्ये आहे आपली एक्सरेची मशीन. तर आपण हे एक्सरेचं मशीन आहे पोर्टेबल, ते पण घेतलेलं आहे. मित्रांनो, आपण आता एक्सरेची कॅसेट घेतलेली आहे, एक्सरे मशीन घेतलेली आहे. गाडी काढू आणि जाऊयात. एक मिनिट हा, इकडे इकडे यायचं, झोपायचं.
सरळ हो, सरळ सरळ हो. नको, तू धरू नको.
थांबा, हे सोडा, हे सोडा. थांबा एक मिनिट, मी करतो तुम्हाला.
हां, सावकाश, काही नाही.
सरळ
हां, बस बस बस. हां.
आणि सरळ करा बघू इथून. करा सरळ.
हां, आहे, काही नाही. हां, राहू दे.
थांबा थांबा थांबा, परत तिकडे बोलू नका.
हां, राहू दे, राहू दे. हां, सरकवायचंय का?
हात वरती घ्या.
पॉवर पॉईंट लागेल का? नाही, सॉरी.
नाही सर, आपण सर म्हणजे हात वरती ठेवायचा, असे ठेवायचे. बस, हलू नका एक दोन मिनिटं.
हो ना का? हो, वर नाही का? वरून आहे ना सगळे.
हा, करू ना.
थांब थांब बाई.
लय लय डेंजर.
नको रे, वैताग.
आता ह्या कुशीवरती व्हायचं आजी. असे वा, अशा वा. इथं पकडा इथं.
अशी होईल.
हा, इथं पकडा हाताने.
हा, अशी.
बस बस, झालं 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 झालं.
हा, थोडस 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 अशी हात अशी ठेव.
इथं पकडा. हा दुमडा पाहिजे इथं. झालं झालं झालं.
हळू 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 हळू, तिथं दुखतंय.
तेच बघायचं आपल्याला. इथं पकडा हे आणि इथे. झालं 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 झालं.
थांब, दोनच मिनिटं, दोनच मिनिटं, दोनच मिनिटं, दोनच मिनिटं,
झालं झालं.
तेच बघायचं आपल्याला काय झालं.
फक्त दोन मिनिटं.
एक मिनिट फक्त. असं करायचं.
थांब थांब,
हे वरती. हा. झालं झालं, एक मिनिट.
दोन मिनिटं, फक्त दोन मिनिटं ग. हम्म, पेन खूप होते.
हात वरती घ्या आजी.
हात वर घे.
हात वर बस. झालं, एक मिनिट हलू नका. झालं, आता वाजलं.
आता काही नाही. हा, आता झोपायचं बस.
अजून एक.
ओके. तरी बारीक आहे तर वजन असेल तर अजून अवघड.
हा, नशीब ते एक लय अवघड होतं. मी फक्त पुढे सरका, मी इथनं उचलतो.
येस.
सरका. बस
एक दोन मिनिटं थांब, एक्सरे काढायला आले ते.
बस.
ठीक आहे.
मित्रांनो, आता आपला एक्सरे झाला आहे. आता आपण चाललो आहे त्या गाडीकडे. एक्सरे झालेला आहे काढून, तर आता चाललो आहे आपण. आता आपण डेव्हलप करू आणि त्याच्यानंतर पेशंटला एक्सरे पाठवू. क्वालिटी क्लिअरिटी कशी आहे ते मी तुम्हाला दाखवतो. इथं आहे आपली गाडी. तर एक्सरे झाला आहे आपला, आपण चाललो आहे लॅबला. तर आपला एक्सरे झालेला आहे आता काढून, आलो आहे आपण प्रोसेस करायला.
आता आपण टाकला L S spine lateral. L S spine lateral read read होते. आता एक्सरे येतो L S spine with P B H. तर मित्रांनो, आपले एक्सरे करून झालेले आहेत. जर तुम्हाला पण कोणाला एक्सरे करायचे असतील, ई सी जी करायचं असेल किंवा ब्लड टेस्ट, युरिन टेस्ट करायची असेल तर मला संपर्क साधू शकता. तर मी पुण्यामध्ये प- पुणे, पिंपरी चिंचवड अ, असतील तर मला कॉल करा. अ, एकदम चांगल्या क्वालिटीचे एक्सरे काढून मिळतील. ब्लडचे रिपोर्ट पण एकदम चांगल्या पद्धतीने मिळतील तुम्हाला. ई सी जी पण करून मिळेल. तर धन्यवाद तुम्ही व्हिडिओबद्दल बघितल्याबद्दल. अ, जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा मला आणि प्लीज मित्रांनो, सपोर्ट करा.